चला तर मंडळी, मकाचे कणसं खूप सारे घरामध्ये होते आणि मुलांच्या आवडणाऱ्याच रेसिपी मला करायच्या होत्या. तर चला आज मुलांच्या आवडणाऱ्याच रेसिपी करूया. मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, आठ ते नऊ हिरवी मिरची, त्यासोबत एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि हे मिश्रण एकदम मस्त आपल्याला जाडसर असं फिरून घ्यायचं आहे. अगदी सोपं हे बघा, या पद्धतीनुसार जाडसर आपल्याला फिरवायचं आहे. त्यासोबत कट केलेली जी मका आहे ती त्यामध्ये टाकायची आणि थोडंसं पाणी घालून अगदी प्लेन असं हे बॅटर मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्याला व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. जी बाकी राहिलेली मका होती ती काढून घेतली, ती पण प्लेन अशी काढून घेतली. त्यासोबतच एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामुळे जे आपलं बॅटर आहे ते एकदम मस्त मिळून येतं. एक चमचा हळद, एक चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ घालायचं आवर्जून. मीठ घातल्यानंतर त्यासोबतच आपल्याला एक चमचा कोथिंबीर किंवा आवडीनुसार टाका, कमी जादा टाकली तरी पण काही हरकत नाही. थोडंसं पाणी घालून ही मस्त बॅटर आपल्याला मस्त असं प्लेन करून घ्यायचं आहे. अगदी हाताने सुरुवातीला मी प्लेन केलं, नंतर चमच्याच्या साहाय्याने असं मस्त यानुसार हे बॅटर तयार केलं आहे. बॅटर तयार करायला खूप सोपं आहे आणि आपला आज मक्काचा पिझ्झा बनायला पण खूप सोपा आहे. अहो या बॅटरपासून तुम्ही इतका भारी पिझ्झा बनवू शकतात, खूप भारी, मुलांना आवडणारा बी होतो आणि हेल्थसाठी पण छान असतो. तर चला एक नॉनस्टिकी पॅन घेतली, त्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. खूप कमी तेलामध्ये आणि खूप टेस्टी बनणारा हा आपला असा पिझ्झा आहे. मुलांना पिझ्झा म्हटलं तर खूप आवडीने खातात, म्हणून याला मी पिझ्झाच नाव ठेवलेलं आहे. अगदी जाडसर, अगदी बघा पिझ्झा ज्या साईजचा असतो ना त्यानुसार जाड असं बॅटर टाकून घेतलं आणि अगदी गोल आकारात टाकून घेतलेलं आहे. त्यावरती थोडासा कांदा, टोमॅटो जे आपण भाजीपाला कट केलेला आहे थोडंसं ते टाकून घ्यायचं. तुम्हाला जो आवडतो तो पण तुम्ही टाकला तरी पण चालेल, पण मुलांना तब्येतीसाठी जो आवश्यक असतो छान टोमॅटो, कांदा, गाजर असं मुलं जे बरेचसे पदार्थ खात नाही ना, तुम्ही त्यामध्ये पिझ्झा म्हणून जर टाकलं ना तर आवडीने खातात तो. एकदम मस्त असं हे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच वरती दिसायला थोडेसे मक्काचे दाणे टाकले म्हणजे दिसायला पण अजूनच भारी दिसतं. कोथिंबीर टाकल्यानंतर तर एकदम पिझ्झा दिसायला भारीच झाला. तर चला यानुसार एकदम मस्त पूर्ण टाकल्यानंतर आपल्याला हे बॅटर पलटून घ्यायचं आहे. एकदम मस्त दोन्ही पण साईड ज्यावेळेला खरपूस अशा भाजताल ना त्यावेळेला तिची टेस्ट खूप भारी लागते. आणि पलटल्यानंतर तुम्ही बघू शकतात की ती मस्त कांदा, टोमॅटो जे आपण मक्काचे कणसाचे दाणे टाकलेले होते ते एकदम मस्त त्या बॅटरमध्ये मिक्स झाले आणि आपला जो पिझ्झा आहे तो एकदम भारी झालेला आहे. यानुसार खरपूस असा भाजल्यानंतर त्यावरती मुलांना आवडणारं थोडंसं चीज किंवा बटर टाकलं ना तर आहा एकदम भारी होतं. मी आज चीज टाकलेलं आहे, मुलांना दिसायला भारी होतं आणि मुलं आवडीनं पूर्ण टिफिन फिनिश करून येतात. यानुसार आपला आजचा पिझ्झा एकदम मस्तच काय खूपच भारी तयार झालेला आहे. मुलं आवडीने तर नेहमीच माझे खातात, पण तुमचे मुलं पण नेहमी आवडीने खातील. आता दुसरी रेसिपी करूया. त्याच बॅटरमध्ये थोडंसं पाणी आणि मीठ घातलं आणि त्याच पॅनवरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि मक्काचा डोसा म्हणा किंवा आमच्या गावाकडे धिरडं म्हणतात, यानुसार अगदी पातळ असं हे प्लेन बॅटर टाकलेलं आहे आणि टाकल्यानंतर ते मस्त खरपूस असा ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला भाजून दिलेला आहे. त्यावेळेला त्याची टेस्ट खूप भारी लागते आणि एकदम मस्त असे दो एक ते दोन मी मस्त असे डोसे तयार करून घेतलेला आहे आणि एकदम भारी खूप म्हणजे सॉफ्ट असतो थोडासा, पण खायला खूप थोडासा गुळमट आणि थोडासा स्पायसी एकदम भारी टेस्ट लागते. तर चला आजच्या दोन्ही पण रेसिपी पूर्णपणे तयार होत आलेल्या आहे. पण ज्यावेळेला तुम्ही हा डोसा बनवता ना त्यावेळेला त्यासोबत दही आणि साखरच खायला घ्या, त्यावेळेला त्याची टेस्ट खूपच भारी लागते. तर चला आजच्या रेसिपी तुम्हाला जर माझ्या आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी नातेवाईकीत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपी करत राहा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा सपोर्ट मला असणं खूप गरजेचं आहे आणि अशाच रेसिपी मी तुमच्यासोबत नवीन नवीन शेअर करत राहते. Thank you, bye bye.